काँग्रेस नेते श्रीधर भोपी, राकेश पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अलिबाग कार्यालयात प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी त्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव हर्षल पाटील, चारुहास मगर, तालुकाध्यक्ष जयेंद्र भगत, विधानसभा अध्यक्ष अमित नाईक, जिल्हा संघटक ऋषिकांत भगत, सचिव आशिष भट आदी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची अलिबागमध्ये ताकद आणखी वाढली आहे. यावेळी बेलोशी विभागातील काँग्रेस नेते, अलिबाग पंचायत समितीचे माजी सदस्य श्रीधर भोपी, बेलोशीच्या माजी सरपंच कविता पाटील, भाविका गावंड, उज्ज्वला सांदनकर, गीतांजली पारंगे, वर्षा काटले, प्रचिती पाटील, गिरीश पाटील, रामचंद्र पारंगे, संदीप भोईर, प्रशांत काटले, नंदकुमार काटले, सतीश पाडगे, सुधीर शिर्के, सुरेश पाटील, अनंत लोहार, लक्ष्मण शेळके, सुनील भोईर, शुभम पाटील, उदय सांदनकर आदींसह मानतर्फे झिराडमधील उपसरपंच राकेश पाटील, दर्शन म्हात्रे, प्रसाद नाईक, बंडू घरत, अंकिता भगत यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला.
ग्रामपंचायत बेलोशीचे सरपंच, सर्व सन्मान्य सदस्य, सदस्य भगिनी, गौरविते तंटामुक्तचे अध्यक्ष, मुलस्वामी ग्रुपचे अध्यक्ष, त्याचबरोबर राकेश पाटील उपसरपंच मानतर्फे झिराड, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सुभाष केकाणे माजी जिल्ह्याचे कार्याध्यक्ष यांच्या उपस्थितीत आणि अलिबाग तालुक्यातील पक्षाच्या सर्व वरिष्ठ सहकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांचं मी पक्षामध्ये अंतःकरणापासून स्वागत करतो. त्यांच्या परिसरामध्ये गेलचा प्रकल्प येतो आहे. गेलच्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील, गेलच्या परिसरामध्ये असलेल्या वेगवेगळ्या ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, रोजगाराची वेगवेगळी साधनं त्या सगळ्या परिसरामध्ये निर्माण करायची असतील आणि विकास कामं, श्रीधर भोपींचा आग्रह नेहमीच विकास कामाच्या बाबतीमध्ये राहिला, त्यांच्याही सर्व सहकाऱ्यांचा राहिला, राकेश पाटलांचा सुद्धा राहिला. च्या कालावधीमध्ये अलिबाग तालुक्यामध्ये सुद्धा असे अनेक परिवर्तन झालेला पाहायला मिळेल. त्याची सुरुवात श्रीधर भोपींनी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी केली. मी त्यांचं मनस्वी शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ते नशीबवान आहेत की त्यांच्या पक्षप्रवेशाच्या छोटेखानी कार्यक्रमाला इतका मोठा पत्रकारांचा समूह उपस्थित राहणं हे सुद्धा एक तऱ्हेचं भाग्य आहे. म्हणजे ज्या दिवशी मोठा कार्यक्रम त्याला इतके सगळे असतील असं नाही, पण आज ते नशीबवान ठरले की पत्रकार परिषदेच्या निमित्ताने इतक्या सगळ्या पत्रकारांची उपस्थिती, त्यामुळे आता तुम्ही संबंध राज्यभर पोचलात अशीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे. पण पुन्हा एकदा तुमचे आपल्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो आणि मला विश्वास आहे की पुढच्या कालावधीमध्ये या तालुक्यातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये सुद्धा अनेक सहकाऱ्यांना पक्षाच्या विचारसरणीशी जोडण्याचं काम आपल्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्फत, तुमच्या हातून, राकेशजींच्या मार्फत नक्कीच होईल एवढा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं स्वागत, आपल्याही पत्रकार मित्रांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय मला उघडलं म्हणून एक दुसरं त्यांनी का अटी सांगितल्यात, मी कलेक्टरना सक्त सांगितलं या अटी काढून टाका. पण एक आहे, RCFला मी सांगितलं की त्यांनी CCTV बसवावेत, त्यांना फिअर असेल की बाबा काहीतरी करेल, तुम्ही म्हटलं बाबा CCTVचं एक कनेक्शन पोलीस स्टेशनला द्या, 24 तास मॉनिटर करले, SPनं सांगितलं मॉनिटर करा आणि कुणी काय वेडावाकडे केलं तर लगेच कारवाई करा. पण RCF प्रशासनाला मी हेही सांगितलं की चुकीचं करणारी व्यक्ती बाहेरचीच असेल असं नाही, प्रवृत्ती सगळीकडे असू शकते. मी कोणावर हेतुआरोप केला नाही आणि मी प्लेनली बोलतोय, I am not against of anybody. कोणी चुकीचं वागू नये ह्याच मताचा मी आहे. पण काही वेळेला एखादी गोष्ट झाली म्हणून सगळ्या समाजाला जबाबदार धरण्यात काय अर्थ आहे? आता आज अलिबागच्या आजूबाजूच्या गावाला वेठीस धरले RCFने, not correct. मी सांगितलं कलेक्टरना शेवटी शेवटचे आदेश काढा, त्यांनी काढले, आज काढतील ते की भयबाटीचा रस्ता आहे तो खुला झाला पाहिजे. पण RCFने सांगितलं की आम्ही खुला केला आहे, पण त्या अटी टाकल्या त्या कमी करतील, I hope so. नाहीतर मी 23 तारखेला दिल्लीत मिटिंग बोलवलं तिथं बोलवणार RCF चेअरमनला, असं नाही चालणार. ज्या अयोग्य गोष्टी आलेल्या प्रकल्पाच्या माध्यमातून होत असतील, स्थानिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असतील, तर त्याही बाबतीमध्ये प्रकल्पाच्या वरिष्ठ प्रशासनाशी म्हणजे अगदी CMD लेवलला जाऊन सुद्धा मी नक्की बोलेन. If required केंद्रीय मंत्र्यांच्याकडे विनंती करून त्यांनाही हस्तक्षेप करायला लागेल. If required 0 आवरमध्ये सुद्धा मी काढेन, पण तेवढी पाळी येईल असं मला वाटत नाही. तेवढं आपलं समजूत आहे, ऐकतात तसं नाही ऐकत असं नाही. काही इतरांसारखं अकराळस्थळेपणा न बोलता सुद्धा सौम्य शब्द सांगून आपलं वक्तव्य योग्य कसं आहे ते सांगण्याचं कौशल्य तुम्ही दाखवलं तर अनेक वेळेला सरकारी अधिकारी चांगल्या पद्धतीने ऐकतात. काही शिवीगाळ करावी लागते अशातला का भाग नाही. या आयुष्यात मी कधी केली नाही आणि पुढे करणार नाही.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर करण्यात आलेल्या शाही फेक हल्ल्यावरून सुनील तटकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया देत मला याचा तपशील समजला नाही, परंतु कोणाच्या मनात असे कृत्य करण्यासाठी जर का तीव्र भावना निर्माण झाल्या तर ते त्या व्यक्तीचे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यामुळे गायकवाड यांच्या विरोधात अशी घटना योग्य नाही असं म्हणत त्यांनी या प्रकरणावर जास्त बोलणं टाळले.
नाही, मला त्याच्यातला तपशील नेमका कळू शकला नाही की काय कारणाच्यामुळे, कारण ते संभाजी ब्रिगेड संघटना दीर्घकाळ चालवत आले, मी जे वर्तमानपत्रातून वाचलं तर त्याच्यातून पूर्णपणाची माहिती समजू शकत नाही की त्या ठिकाणी नेमकं कशामुळे त्यांच्याबद्दलच्या इतक्या तीव्र भावना कोणाच्या मनात निर्माण झाल्या. पण कोणाच्या मनात किती तीव्र भावना जरी निर्माण झाल्या तरी कोणाही व्यक्तीचं व्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्याचे काय विचार असतील, त्या संदर्भामध्ये अशा घटना घडणं हे काय तितकंसं योग्य असं वाटत नाही. पण मला नेमकी काय कारण आहे ते मला माहीत नाही.